नमस्कार, प्रबंधभूमीमध्ये मी सुनील बेलारा पुन्हा एकदा आपलं एकदा स्वागत करतो. आपण दिंडोरी मतदारसंघामध्ये असलेल्या विविध गावांचा आढावा घेत आहोत. आज मतदानाची अ, प्रक्रिया संपन्न होत आहे आणि या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये मतदात्यांनी खूप चांगला असा प्रतिसाद दिंडोरी मतदारसंघातील लोणेर गावातील असलेल्या या लोणेर प्राथमिक शाळेतील अ, मतदान केंद्राला दिलेला आहे. सरासरीनुसार आतापर्यंत पंचावन्न ते साठ इतके टक्केवारी नुसार मतदान या ठिकाणी प्रक्रिया संपन्न झालेली आहे. त्यासोबतच मतदात्यांनी खूप चांगला असा प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. या प्राथमिक शाळेमध्ये आता चार वर्ग खोल्या आहेत ज्या ठिकाणी ही मतदान प्रक्रिया संपन्न होते आणि या मतदान प्रक्रियेमध्ये सरासरी प्रत्येक खोलीचा एक ॲज अन ॲव्हरेज काढला तर पंचावन्न ते साठ इतके टक्केवारीनुसार या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया संपन्न झालेली आहे. दुपारचे चार वाजता आहेत. जर तीन वाजेनंतरची आकडेवारी घेतली तर एकूण साठ ते बासष्ट टक्केपर्यंत ही टक्केवारी गेल्याचं या ठिकाणी एकंदरीत दिसून येत आहे. सोबतच अ, संध्याकाळी सात पर्यंत मतदान प्रक्रिया संपन्न होणार आहे. त्यामुळे देवळा तालुक्यातील लोणेर गाव हे शेतकरी बांधवांचं गाव म्हणून समोर जातं आणि या शेतकरी बांधवांनी या ठिकाणी असलेल्या मतदानाला खूप चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे. सोबतच सायंकाळच्या वेळी या ठिकाणी पुन्हा एकदा मतदाता आपलं मतदानचा हक्क या ठिकाणी बजावणार आहेत असं एकंदरीत चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. एक आजी आहेत, त्या देखील त्या देखील या ठिकाणी मतदानासाठी आलेल्या आहेत. त्यांच्या कुटुंबाच्या सहाय्याने या ठिकाणी आले आहेत. आपण आजींशी संवाद साधण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहोत. आजी नमस्कार, ऐकू येतं का तुम्हाला?
हा हा.
काय नाव आजी तुमचं?
तुळसाबाई मोतीराम बाबर.
किती वय आजी तुमचं?
ते नाही सांगता येणार.
एक अंदाज, तुमचं वय अंदाजे किती असेल?
हा, ऐंशी बाई.
ऐंशी. झालं का मतदान झालं का?
हा हा हा.
कसं वाटतं मतदान करून?
चांगलं झालं.
या अनुभवानुसार आजींनी मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावलेला आहे. त्यांच्या कुटुंबातील काही सदस्य त्यांना या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. आजींचं वय त्यांच्या अंदाजानुसार ऐंशी आहे. सोबतच सर्व मतदात्यांना प्रबंधभूमीच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो, आता दुपारचे चार वाजता आहेत, पुन्हा तीन तास आपल्याकडे अवधी आपल्याकडे शिल्लक आहे आणि या तीन तासाच्या अवधीमध्ये आपण मतदान करावं. मतदान केल्याने फरक पडतो हे देखील आपण लक्षात घ्यावं. प्रबंधभूमीसाठी सोपान सोनवणेसह मी सुनील बेलदार, लोहनेर, देवळा, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.